नमस्कार. व्यावसायिक क्षेत्रातील नीतिशास्त्राची भूमिका. व्यावसायिक क्षेत्र म्हणजे व्यापार, उद्योग, सेवा, व्यवस्थापन, वित्तीय व्यवहार आणि विविध प्रकारच्या व्यवसायांशी संबंधित कार्यक्षेत्र. या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी केवळ तांत्रिक कौशल्य, भांडवल किंवा विपणन तंत्र पुरेसे नसते, तर प्रामाणिकपणा, पारदर्शकता, जबाबदारी आणि सामाजिक उत्तरदायित्व यासारखी नैतिक मूल्येही तितकीच आवश्यक असतात. नीतिशास्त्र म्हणजेच नैतिक तत्वांचा विचार करून निर्णय घेणे आणि वर्तन करणे हे व्यवसायाच्या सर्व अंगांना दिशा देते. त्यातलं पहिलं आहे विश्वास निर्माण करणे. व्यवसायात ग्राहक, पुरवठादार, कर्मचारी, गुंतवणूकदार आणि समाज यांच्याशी दीर्घकालीन संबंध ठेवण्यासाठी विश्वास आवश्यक असतो. प्रामाणिक व्यवहार, चुकीची माहिती न देणे, करार वचनाप्रमाणे पूर्ण करणे यामुळे ग्राहक निष्ठा वाढते आणि ब्रँडची प्रतिष्ठा उंचावते. सामाजिक उत्तरदायित्वाची जाणीव. व्यवसाय केवळ नफा मिळवण्यासाठी नसतो, तर समाजाच्या कल्याणासाठी योगदान देणे ही ही जबाबदारी असते. पर्यावरणपूरक उत्पादन, स्थानिक समाजाला रोजगार, शाश्वत विकासासाठी प्रकल्प हे सर्व नैतिक श्रेयशी जोडलेले निर्णय व्यवसायाला अधिक मान्यता मिळवून देतात. कर्मचाऱ्यांशी न्याय्य वर्तन. नीतिशास्त्र पाळणारा व्यवसाय आपल्या कर्मचाऱ्यांशी सन्मानाने वागतो. योग्य वेतन, सुरक्षित कार्यपरिसर, समान संधी यामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढते आणि उत्पादन क्षमता सुधारते. फसवणूक व भ्रष्टाचाराला आळा. नैतिक दृष्टिकोन असलेला व्यवसाय लाचलुचपत, कर चुकवेगिरी, बनावट दस्तऐवज किंवा चुकीच्या पद्धतीने नफा मिळवण्याचे प्रकार टाळतो. हे केवळ कायदेशीर अडचणींपासून वाचवत नाही, तर कंपनीची प्रतिष्ठा स्वच्छ ठेवतो. दीर्घकालीन स्थिरता. नीतिशास्त्राचे पालन केल्याने व्यवसायात स्थिरता मिळते. अल्पावधीत फसवणुकीतून नफा मिळू शकतो, पण दीर्घकाळ टिकणारा यशस्वी व्यवसाय प्रामाणिकपणा आणि पारदर्शकतेवरच उभा राहतो. ग्राहकांच्या हक्काचा सन्मान. ग्राहकांना योग्य दर्जाचे उत्पादन, हमी, विक्रीनंतरची सेवा आणि पारदर्शक किंमत धोरण निर्माण करणे हे नैतिक जबाबदारी चे लक्षण आहे. व्यवसायातील आरोग्यदायी स्पर्धा. नीतिशास्त्र व्यवसायांना प्रामाणिक स्पर्धा करायला प्रवृत्त करते. बनावट जाहिरात, प्रतिस्पर्ध्याची बदनामी, किमतीत हेराफेरी अशा अनैतिक सं पद्धतींपासून दूर राहून स्पर्धा केल्यास संपूर्ण उद्योग क्षेत्राचा दर्जा वाढतो. थोडक्यात, व्यावसायिक क्षेत्रातील नीतिशास्त्र केवळ नैतिक कर्तव्य नाही, तर ते एक महत्त्वाचे व्यवस्थापन साधन आहे. हे व्यवसायाच्या प्रतिष्ठा, नफा आणि दीर्घकालीन यशासाठी पाया घालते. नैतिक तत्वांचे पालन करणारा व्यवसाय ग्राहक, कर्मचारी आणि समाज या सर्वांशी विश्वासाचे नाते निर्माण करून टिकाऊ प्रगती साधतो.